शहर स्वच्छ ठेवा, आमदार संग्राम जगताप यांचे नागरिकांना आवाहन. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियानाला नागरिकांचा प्रतिसाद. घरासारखंच आपलं शहरही स्वच्छ ठेवा, कचरा रस्त्यावर टाकू नका, घंटागाडीतच द्या, असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांना दिले. स्वच्छता अभियानाच्या पाहणीवेळी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने सुरू झालेल्या स्वच्छता अभियानात आमदार जगताप यांनी स्वतः सहभाग घेतला. त्यांनी भगतसिंग उद्यान, माळीवाडा रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज मार्ग व सक्कर चौक येथे पाहणी करून नागरिकांना स्वच्छतेसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. कॉम्पॅक्टर वाहनांच्या मदतीने रस्त्यावरील माती, कचरा आणि दुभाजकांवरील घाण हटवून परिसर स्वच्छ करण्यात आला. दुर्लक्षित असलेल्या भगतसिंग उद्यानाचीही साफसफाई करून नवा चेहरा दिला गेला. मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले की शहरात दररोज दोन वेळा स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. शहर स्वच्छतेसाठी मनपा प्रयत्नशील आहे, पण नागरिकांनीही सहभाग नोंदवणे अत्यावश्यक आहे, असे त्यांनी नमूद केले. या मोहिमेमुळे शहरात स्वच्छ अहिल्यानगर, सुंदर अहिल्यानगर या संकल्पनेला गती मिळाली असून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता वाढू लागली आहे.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पुढाकारातनं एक कचऱ्याच्या बाबतीमध्ये जसं नियोजन गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला सुरू झालेलं पाहायला मिळालं, तर त्याच अनुषंगानं कुठंतरी आपल्याला कचरा गाड्या मोठ्या प्रमाणात जवळपास अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी गाड्या या आपल्याला सुरू झालेल्या पाहायला मिळाल्या. आणि या कचरा गाड्या सुरू झाल्यानंतर एक चांगल्या प्रकारे एक चांगलं नियोजन कचऱ्याच्या बाबतीमध्ये लगेच आपल्याला काही फरक आपल्याला जाणवलेला पाहायला मिळाला. आणि म्हणून त्या अनुषंगानं वेगवेगळ्या भागांमध्ये एक स्वच्छता अभियान देखील आता घेण्याचा निर्णय हा महानगरपालिकेच्या आयुक्त डांगे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये झाला. आणि त्याच्यामध्ये विविध भाग हे अगदी बारकाईने स्वच्छ करण्याचं नियोजन हे सुरू झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आयुक्त साहेबांनी कालच सर्व महानगरपालिकेच्या आपल्या सफाई स्वच्छता निरीक्षक असतील, सॅनिटरी इन्स्पेक्टर असतील, केअरटेकर असतील किंवा सफाई कामगार बांधव असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून दोन वेळा साफसफाई केली जाईल अशा देखील प्रकारची एक सूचना आयुक्त साहेबांनी काल प्रशासनाच्या अधिकारी वर्गाला, कर्मचारी वर्गाला दिलेली आहे. आणि तशा प्रकारे पूर्वी फक्त सकाळच्या सत्रामध्ये लवकरच्या वेळेला साफसफाई झाडलोट व्हायची, पण आता सकाळी एकदा आणि सायंकाळच्या वेळेला मोठे मोठे डीपी रोड आता जे कॉन्क्रीट झालेत ते रस्ते असल्याचं नियोजन सुरू झालेलं आहे. आणि आज त्या बैठकीचं फलित आज सकाळीच पत्रकार चौकामधलं असणारं एक शहीद भगतसिंग उद्यान हे उद्यानाच्या परिसरामध्ये देखील बाहेरच्या बाजूला उद्यान दिसत नव्हतं, इतक्या प्रकारे दुर्लक्ष झालेलं होतं आणि म्हणून त्या संपूर्ण महानगरपालिकेच्या माध्यमातून सगळं नियोजन सुरू झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आता नागरिकांचं देखील सहकार्य याच्यामध्ये अपेक्षित आहे. कुणीही नागरिकांना आम्ही आता गेल्या आठ दिवसापासून रोज सांगतोय की आता कचरा गाड्या सुरू झालेल्या आहेत. आपण स्थानिक आपले जे काही लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, यांच्याशी संपर्क साधावा, महानगरपालिकेशी संपर्क साधावा, आमच्यासारख्या कार्यकर्ते संपर्क साधावा. जर आपल्याला गाडी येत नसेल तर आणि ती गाडीची व्यवस्था तुमच्यापर्यंत केली जाईल. अधिकच्या गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि विशेष करून कॉम्पॅक्टर हे देखील आता मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत की ज्याच्यातनं हे सगळं काम आपल्याला आता मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या मालकीचं शहीद भगतसिंग उद्यानाचे दुरावस्था झालेली होती. आज महापालिकेच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलं आणि या संपूर्ण परिसराची स्वच्छता आपण केली. भविष्यात देखील या उद्यानात स्वच्छता राहण्यासाठी निश्चितपणे महापालिका प्रयत्न करेल. त्याचबरोबर आज शहराच्या दुसऱ्या भागामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते माळीवाडा वेस ते काटवण खंडोबा चौक या परिसरात देखील स्वच्छता अभियान राबवले. महापालिकेच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण डीप क्लिनिंगचा ड्राईव्ह देखील केला. शहरामध्ये स्वच्छतेमध्ये बदल आणण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका शहराच्या विविध भागामध्ये दररोज अशा पद्धतीनं स्वच्छता अभियान राबवण्याचा मानस आहे. माझ्या अहिल्यानगरवासियांना देखील विनंती आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर या शहरामध्ये काही जे टपऱ्या आहेत त्यामुळे या शहराला बकालपणा निर्माण होत आहे, त्या देखील हटवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आज सकाळीच आपण कायनेटिक चौकातील काही टपऱ्या आपण उद्ध्वस्त केलेल्या आहेत, त्या काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ही मोहीम शहरामध्ये सातत्याने राबवण्यात येईल. सक्कर चौक ते बसस्टँड, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या परिसरामध्ये देखील काही ज्या टपऱ्या आहेत त्या देखील आपण काढण्याचं काम आता हाती घेतलेलं आहे. त्यामुळं जरा शहर स्वच्छ आणि सुंदर आणि अतिक्रमण मुक्त दिसण्यासाठी निश्चितपणे मदत होईल. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.